आमचं स्वागत आणि पाहुणचार खूपच छान झालं होतं बरं का. कुठे आणि कसं ते पुढे सांगतेस. त्या अगोदर आज साहेबांना इथं उपवास होता, तर त्यांना साबुदाणा खिचडी केली आणि त्यांना उपवास असल्यामुळं आम्हाला दोघांना अद्रक लसूण वगैरे टाकून मस्तपैकी इथं बटाट्याची भाजी केली. साबुदाणा खिचडी खिचडीला जे बटाटे शिल्लकचे राहिलेले होते ना, तर त्याच बटाट्याची पावभाजीसारखी भाजी केली मी इथं आणि भात केला. चपात्या मात्र सा होत्या रात्रीच्या दोन तीन. तर असे काही मेनू असून आम्ही जेवणं केले आणि त्याच्यानंतर माझे दिवसभर कामं आवरले, कपडे, भांडे, किचन वाटा आणि त्याच्यानंतर संध्याकाळी दिवे वगैरे लावून मी प्रवासात निघाले. कुठे तर निशिगंधाला आज केळवण होतं ती ह्या ताईंकडे, तर म्हणून आम्ही तिथे गेलो. तिथे गेलो तर त्या ताईंनी छान असं आमचं स्वागत केलं. रांगोळ्या पण खूप छान टाकलेल्या होत्या. त्याच्यानंतर दिवा वगैरे लावून आम्हाला गंध लावून आमचं ऑक्शन केलं, मामींचं, मामांचं, ओंकारचं, त्याच्यानंतर माझं. असं काही ऑप्शन झाल्याच्या नंतर आम्ही घरात आलो. घरात येऊन बघितलं तर ह्या ताईंनी छानपैकी इथं बासुंदी केलेली होती, वरण भात केलेला होता, कुरडई, पापड, त्याच्यानंतर छोल्याची अशी छानपैकी तर्रीबाज भाजी केलेली होती. भाजी मात्र खूपच छान झाली होती बरं का. म्हणूनच म्हटलं पाहुणचार पण खूप छान केला. आम्ही गेलो, पाच मिनटं थांबलो. त्याच्यानंतर ह्या ताईंनी मस्त अशी गरम गरम भजे केले. कांदा मात्र खूपच छान असा उभा टाकलेला होता, तर भजे एकदम छान झाले. भजे झाल्याच्या नंतर इथं मी जेंट्स लोकांना वाढून दिलं आणि हे आजींचं प्रेम बघा नातीविषयी. ह्या त्या ताईंच्या सासूबाई आहे. एवढं वय झालेलं आहे तरीसुद्धा कुठल्या प्रकारचा त्यांना चष्मा नाही आणि आवाज पण एवढा कडक आहे, चालता पण येतं, म्हणजे बाथरूमला वगैरे त्यांचं त्यांचं जाता. मला तर कमालच वाटली बाबा. जेंट्स आणि लेडीजचे सगळ्यांचे जेवण झाल्याच्या नंतर या ताईंनी परत कुंकू वगैरे लावून परत आम्हाला असे कपडे वगैरे दिले. आता कपडे दिल्याच्या नंतर ओट्या वगैरे भरल्या, मी त्यांचं सगळ्यांचं दर्शन घेतलं. तर म्हणूनच म्हटलं ह्या ताईंनी आमचं स्वागत पण आम्हाला पाहुणचार पण खरंच खूप छान केला होता आणि करावं तेवढं कौतुक कमीच होतं. खूपच छान स्वयंपाक झाला होता. तर असा काही आज जेवणामध्ये मेनू होता. तर आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.